मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा नुकताच लक्ष्मी निवास या नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या नव्या मालिकांच्या प्रवाहामध्ये झी मराठी पुन्हा एकदा नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. त्यामुळे आता या नव्या मालिकेत कोणकोणते कलाकार झळकणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षदा खानविलकर आणि ज्येष्ठ अभिनेते तुषार दळवी झी मराठीवर पुन्हा एकदा दिसणार आहेत. नुकताच शेअर करण्यात आलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेत हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे दोन कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार असल्याचं बोललं जात आहे. तर झी मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोमध्ये असं म्हटलं आहे की स्वतःच्या घराचं स्वप्न बघणाऱ्या प्रत्येकाची गोष्ट. तसेच हा प्रोमो शेअर करताना म्हटलंय की घर नावाचं स्वप्न कुणी पाहिलं तर कुणी जगलं. नवीन मालिका लक्ष्मी निवास येते तुमच्या भेटीला. दरम्यान या वाहिनीच्या प्रोमोला हर्षदा खानविलकर यांनी आवाज दिला असल्याचंही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीवर एका नव्या मालिकेची सुरुवात होणार आहे. मागील काही महिन्यांमध्ये वाहिनीवर अनेक नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. त्यातच आता वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. त्यामुळे झी मराठीवरील कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. तर झी मराठीवरील या नव्या मालिकेमुळे कोणती मालिका बंद व्हावी असे तुम्हाला वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.